त्या डांबर चोरांचं करायचं काय? गली गली में शोर है, गली गली में शोर है, रोड कॉन्ट्रैक्टर चोर है, गली गली में शोर है, गली गली में शोर है, रोड कॉन्ट्रैक्टर चोर है, गली गली में शोर है. रोड कॉन्ट्रैक्टर डांबर चोरांचं करायचं काय? भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा.
भारतीय जनता पार्टीचा आवाज कुणाचा?
Road contractor.
भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा.
कारवाई करा, कारवाई करा, डांबर चोरांवर कारवाई करा. कारवाई करा, कारवाई करा, कारवाई करा.
डांबर चोर हाय हाय.
कारवाई करा. गली गली में शोर है, गली गली में शोर है.
नगर परिषद, नगर परिषद, नगर परिषद, भारतीय जनता पार्टीचा. नगर परिषद, नगर परिषद, भारतीय जनता पार्टीचा. नगर परिषद, नगर परिषद, भारतीय जनता पार्टीचा.
येस.
अंदर की बात
भारतीय जनता पार्टी उभी राहू शकत नाही, उत्तर देऊ शकत नाही, तर आम्ही तयार आहोत.
हो, मला एकच सांगा, मग हा पैसा गेला कुठे?
हो हो साहेब, मला तुम्ही एक सांगा, होय का, हा जो भाटेचा ब्रिज आहे त्याच्या पलीकडे पण पाऊस पडतोय, तिथला रोड चांगला आणि इथला का खराब झाला सांगा? कारण काय त्याचं? काय कारण काय त्याचं ते सांगा ना. मी काय म्हणतो, रोड आहे ना, रोड बऱ्यापैकी ते सेम कालावधीत झालेले आहेत.
कॉन्क्रीटचं सोडून द्या हो.
मग रोडच्या पलीकडचा रोड, मी तो ब्रिजच्या पलीकडे हे नाव हे सगळे मला एकत्र आहेत बघा. तिथे असं रोडमध्ये काय टाकलंय आणि इकडे असं रोडमध्ये काय टाकलंय की इकडचा खराब होता तिकडे चांगला झाला, काय काय नक्की कारण काय त्याचं सांगू शकता?
का तुम्ही त्यांना पेमेंट सोडत नाही किंवा पेमेंट देत नाही असं नाही ना काय?
तुम्ही सांगा, तिकडे
त्याला 4 वर्ष झाली,
हो तुम्हाला माहिती आहे तिकडच्या रोडला खड्डा नाही 4 वर्षात. हा
हो, नगर परिषद हे गेले कित्येक वर्ष पावसाळा आला की खड्डे पडणं हे कायम स्वरूपातच चालू आहे. जनता गप्प बसते, तुम्ही थंड बसताय, हे असंच वारंवार आज 10 ते 15 वर्ष चालू आहे. कोण बोलत नाही, चाललंय.
खड्ड्यात पडून.
आता आमचं काय म्हणणं आहे, रेव आलेली आहे सगळी, ही रेव कशामुळे आली? जो आता
ते ऍक्च्युअल काय झालं माहितीये का, ते कार्पेट जे बसतं ते सिलकोट बसला नाही, त्यामुळे ते थोडं निघालं.
ते का नाही बसलं पण? सिलकोट का नाही बसला तो? लगेच कसा निघाला?
पाऊस आल्यामुळं
काय
कारवाई का नाही झाली कॉन्ट्रॅक्टरवर? झाली पाहिजे ना साहेब.
आम्ही नोटीस दिलेली आहे त्यांना.
ब्लॅकलिस्ट करा, ब्लॅकलिस्ट.
ब्लॅकलिस्ट करा कॉन्ट्रॅक्टर आधी कोण तो सांगा साहेब आम्हाला. कोण कॉन्ट्रॅक्टर कोण आहे?
कोण आहे कॉन्ट्रॅक्टर?
डांबरी कोण आहे?
नाव तर सांगा कॉन्ट्रॅक्टरचं.
डांबरी रस्ते केलेले कॉन्ट्रॅक्टर कोण? हा एकमेव प्रश्न आहे आमचा.
शहरातल्या रस्त्यांची अवस्थेचा कॉन्ट्रॅक्टर कोण आहे त्याचं नाव तर सांगा.
आरडी सावंत फर्मला आपण दिलेलं आहे ते काम.
कोणाला?
कोणाला?
RD Sawant firm
मग सांगा की साहेब.
सांगितलं की तर हे आता हे झालं, आता हे पेवर आपण हे बसवतोय. म्हणजे 4 दिवसात सगळं प्रॉब्लेम डेफिनेटली आम्ही 3 टीम लावलेले आहेत, 4 दिवसात हा प्रॉब्लेम सॉर्ट आउट करू.
बरं, यंदा नगर परिषदची धुराची फवारणी, डेंग्यूचा प्रादुर्भाव एवढा होतो तर झाली का?
फवारणी झाली ना, स्प्रेइंग झालं, फवारणी
आमच्या वॉर्डामध्ये एकही धूरवाला आलेला नाही.
प्रभागात झाले नाही साहेब.
स्प्रेइंग आपण.
यंदा डेंग्यूचा प्रादुर्भाव एवढा वाढला
इथून फोन येतात तिकडेच
आणि नाही,
तर तुमची धूर
पाठवताय फक्त.
आणि जर साहेब जर पाठवलात ना तर त्यांच्यावरती लक्ष ठेवणारा कोणी नसतो.
फवारणी न झाल्यामुळे झालेला.
असं असं मारतात आणि लगेच निघून जातात. फोरमन वगैरे कुठे आहेत त्यांचे मुकादम?
आमच्या वॉर्डात एकदाही या वेळेला या वर्षी एकही माणूस तुमचा आलेला नाही, आणि आला असेल तर त्याने मला लेटर दाखवावं.
टायमाला आणि पूर्ण शहरात फवारणी फॉगिंग करा. तुमची मशिनरी बिघडली, ही बिघडली, ही कारणं नकोत. आता एवढी डेंग्यूची प्रचंड साथ आहे. त्या तिथं हॉटेलच्या खाली पाणी साचलंय, त्याला नोटीस द्या, तुमचा फूड परवाना रद्द करू म्हणून.
भाजपच्या ऑफिसच्या समोर
समोर प्रचंड डेंग्यू होणार आहे सर.
आणि दरवर्षी जायचे.
आणि हे मी 10 वेळा यांना सांगितलं, तुम्ही फवारणी करत नाही असं म्हणणं नाहीये, पण मी यांना यंत्रणा जरा वाढवा सांगितलं होतं 15 दिवसापूर्वी.
साहेब, साहेब, तुमच्या मागे हे तुमचे जे प्रतिनिधी त्यांना कोणी लक्ष देत नाहीये.
विचारा कांबळे साहेबांना. हा, करून सुद्धा नाही म्हणणं चुकीचं आहे, पण तुम्ही तुमची यंत्रणा जर चारच माणसाची असेल तर तुम्ही काय करणार आहात? मग सह्या घेताय बरोबर आहे.
आजच्या घडीला रत्नागिरीची जी परिस्थिती बघितल्यानंतर असं लक्षात येतं की आंदोलनाशिवाय दुसरा पर्याय नाही. आज गेली 5-10 वर्ष बघितलं तर रत्नागिरीला सर्व जो कारभार आहे आणि हा जो रस्त्याचा जो प्रकार आताचा आहे तो इतका खेदाजनक आहे की तुम्ही त्या रस्त्यावरून चालू शकत नाही. गाडी चालवायची तर गोष्टी सोडा, पूर्ण रत्नागिरी शहरामध्ये रस्ता शोधून सापडत नाही. म्हणून ही आजची परिस्थिती आली आहे की आम्हाला रस्त्यावरती यायला लागलं आहे. रत्नागिरीला जे आज डांबरीकरणच्या नावाखाली जे काम चाललेलं असतं, विकासाचं काम चाललेलं असतं, एवढं बेकार आहे. दरवर्षी आपल्याला रत्नागिरीतनं खड्ड्यातून प्रवास करायला लागतो. कुठेतरी हे थांबलं पाहिजे म्हणून आम्ही भारतीय जनता पार्टी आणि आमचे जे काही सहकारी मित्र आहेत त्यांच्यातर्फे ह्या सर्व कॉन्ट्रॅक्टर, प्रशासन, त्याच्यात इंजिनियर असू दे, CO असू दे, त्यांची सर्वांची चौकशी लावली पाहिजे असं माझ्या स्वतःची मागणी आहे.
मागील अनेक